मंडळी, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो चोराडेच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते ब नंदी आलेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भालकरांचा सुलतान पण आला बघा या चोराडेच्या मैदानामध्ये. मित्रांनो, एम पीची म्हणजे मध्य प्रदेशची फेमस जोडी म्हणजे शेरा आणि शिवा सुद्धा आलेत बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. शेरा आणि शिवाच ना? कोण आहे? नाम क्या है? शे, शेरा शिवा ना?
नमस्कार जी. शेरा आणि शिवा.
शिवा. आज नाम नहीं लिखा है आपने.
नहीं नहीं, आज ऐसे ही थोड़ा ठंडी का मौसम है तो पेंटिंग वगैरह नहीं किया है.
हाँ हाँ, कैसे उस दिन बिंजोड़ भी जीती, अच्छा स्पीड दिखाया.
हाँ बढ़िया, आज भी घर का साज है.
हाँ, घर का साथ पड़ने वाला है आज.
शेरा आणि शिवा घर का साज पड़ेगा.
अरे वाह. अ, उस दिन मुझे लग रहा है अ, विट्ठल नाना अ, बैठे थे गाड़ी पे.
हाँ, उस दिन विठ्ठल नाना बैठे थे.
क्या नाना का ड्राइविंग कैसे लगा फिर?
एक नंबर, वो तो फेमस है पूरे महाराष्ट्र में.
हाँ हाँ, ठीक आहे, शुभेच्छा आपके लिए, धन्यवाद. मित्रांनो, ढवळकरांचा सावकार सुद्धा आला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. भाऊ नमस्कार, कसं नियोजन आहे सावकारचं? काय घरची गाडी, हे नाव काय?
घरचीच गाडी आहे. सर्किट सैराट.
सर्किट सैराट. सैराट का सर्किट?
सैराट सर्किट म्हणतो पण सैराट आहे.
सैर बर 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 टोपण नाव आहे का सर्किट?
हा.
बर, घरचीच गाडी पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
ढवळ.
बरं, आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
सुंदर आहे.
सुंदर, ढवळकरांचा सुंदर आलाय मित्रांनो. आणि पलीकडचं
पलीकडचा देवा.
देवा, तो पण अं, ढवळचाच आहे का? बर, कसं आहे आज कोणासोबत पळताना दिसणार सुंदर?
देवा बिच्चू बरं आहे बुलढाण्याचा पलीकडे.
कुठला?
बुलढाणा.
बुलढाण्याचा. आणि हा सुंदर नाही माहिती. चला मित्रांनो, गाणांचा बब्या सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, शेनवडीचा सोन्या उर्फ धोनी पण आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. सजावटला नाद नाही तुमचा बरं काय?
नाही चालाय तेवढं नाव आहे म्हटलं.
हा, कुणासोबत दिसणार आहे आज?
अरे नाही पीठ नाक्याचा पण मागल्या माझ्या दुसऱ्याच मैदान झालं राव, दोन नंबर केला तर हीच आहे गाडी आता.
बर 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 तीच जोडी पळणार आहे आज. बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, माळशिरस गिरवीचा बावऱ्या सुद्धा आला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. अं, नमस्कार भाऊ, आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
नमस्कार. आज चार नाही.
भुईंजकरांचा हरण्या पण आलाय बघा. अं, आज जोरदार नियोजन आहे असं काय आलं काय?
एक किरण आप्पाच्या भारत.
कुणासोबत दिसणार आहे? बर, एक टॉपचा पायरा आहे आज.
हो.
प्रथमच जोडी पळते ना हे?
हो, पहिल्यांदा पाहिलं.
बर, काय भारत संदर्भात काय सांगेल? काय भारत संदर्भात काय सांगेल?
हा नाही, आता तो सप्त हिंद केसरी बैल आहे.
हा.
आमची इच्छा होती पळायची, आज झालं, आज नियोजन झालं, आज पळणार.
बर, कोणते खांदी पळतो?
आपलं दोन्ही खान पब्लिक ना, दोन्ही खान काय चाल.
दोन्ही खांदी पळतो. मग पब्लिक न लागला तर काय टेन्शन? अरे वा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुरुमकरांचा हिंद केसरी कबाली सुद्धा आला बाय, कबाली फोर बाय फोर या चोराडेच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय, कसं नियोजन आहे आज?
नमस्कार.
काय कुणासोबत आहे?
हाय चांगला का विठ्ठल सोबत शिंदेवाडी.
विठ्ठल कुठला? शिंदेवाडीचा. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बरेच दिवसानंतर काढला बाय,
काढला जरा वाईस पावसाच्या वातावरणात काय लगेच काढत नाही बैल आपण पाऊस.
म्हणजे गॅपनेच पळवतात. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुझं?
कुरवली.
बरं, आज कोणता नंदी आणलाय? काय
आज नंदी कान आहे, काना.
नाव काय? काणा, सिद्धेश्वर कुरोलीचं आहे. बर, चिखली बसणार, वेगळी कुरोली.
कुरवली चिखलीपासून आले, इंदापूरचे.
बर, इंदापूरची इथली आहे का? चालतंय, शुभेच्छा तुला. हो, हिंद केसरी शिरसोडीकरांची रायफल सुद्धा आले बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. Good morning, काय म्हणताय आज रायफल आणलंय जवळचं मैदान?
Good morning. जवळच मैदान.
बर, काल नाही सिद्धेश्वर कुरोलीला काय?
काल नाही पळालो, आज आणलं आपल्या इथे जवळ जवळ मैदान.
हा बर.